Kalyan पश्चिमेतील वल्लीपीर रोड परिसरात एका कुत्र्याने सलग पाच जणांना चावल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यातही कैद झाली आहे. कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या नागरिकांवर kalyan च्या रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर kalyan डोंबिवलीसह आजूबाजूच्या परिसरात विविध ठिकाणी एकाच दिवशी पस्तीस जणांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याची देखील आकडेवारी समोर येत आहे. kalyan डोंबिवली परिसरात भटक्या कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढत चालली असून kalyan डोंबिवली शहरात रात्री अपरात्री कामावरून परतणाऱ्या नागरिकांना भटक्या कुत्र्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील कचराकुंड्या, उकिरडा, रेल्वे स्टेशन, मंदिर परिसरात, शाळा पटांगण, सोसायटी, सार्वजनिक ठिकाणी व संपूर्ण शहरात फिरताना भटके कुत्रे दिसून येतात. कधी कोणत्या बाजूने आलेला कुत्रा चावा घेईल याचा काही नेम नसतो. नागरिक आपला जीव मुठीत घेऊन घर गाठतात. हे कुत्रे लहान मुले, नागरिकांना लक्ष्य करीत असल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. भटके कुत्रे पकडून त्या कुत्र्यांवर निर्बीजीकरण करण्याची शस्त्रक्रिया करून त्यांना अँटी रेबीज व्हॅक्सिन देण्यासाठी केडीएमसीने एजन्सी नेमली आहे. महापालिकेला प्रति कुत्र्यांसाठी नऊशे एकोणनव्वद रुपये याप्रमाणे वर्षाकाठी साधारण दोन कोटी रुपयांच्या आसपास खर्चाची तरतूद करण्यात आली आहे. भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येते आहे. दरम्यान केडीएमसीकडून वर्षाकाठी कोट्यवधी रुपये खर्च केला जातो, मात्र त्यानंतरही भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आली नसल्याचे दिसून येत आहे.
सैयद मोहसिन.
आप किधर जा रहे थे और क्या कितने लोगों
मैं घर पर से खाना खा के उतरा, बिल्डिंग के नीचे बाइक में चाबी लगा, बाइक चालू करने गया, वैसे आके मेरे को बिल्डिंग के नीचे कुत्ते ने पकड़ लिया. तो बस जब भी मैं उसको छुड़ाने गया तो नहीं छुड़ा, लास्ट में भाग गया.
कितने कितने लोगों को काटा?
पांच जन को काटे लाए. पहले मेरे को काटा, फिर वो बच्चे को काटा, फिर ये मुल्ला जी वो पड़े बाजू में, इनको काटा.
कुत्तों की संख्या ज़्यादा बढ़ रही है.
बहुत बहुत. वो छोटा बच्चा भी कोई रहता तो मर जाता था.
इंजेक्शन वगैरह दिया?
सब सब दिए.
kalyan डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात आज सदुसष्ट श्वानदंशाच्या केसेस आढळून आलेल्या आहेत. महानगरपालिकेतर्फे भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण आणण्यासाठी <clears throat> निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केल्या जातात, तसेच अँटी रेबीज वॅक्सिनसुद्धा कुत्र्यांना दिले जाते. साधारण महिन्याला हजार ते अकराशे शस्त्रक्रिया येथे होतात. तसेच भविष्यामध्ये अजून एक डॉग सेंटर चालू करण्याचं महानगरपालिकेतर्फे प्रस्तावित आहे.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.